शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की भारत रत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज देशाचे पंतप्रधान मान्य नरेंद्रजी मोदी यांनी आपल्या देशाच्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष संविधान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्यानंतर आज पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्तानं या वर्षामध्ये या संविधानाचा सन्मान आज देशामध्ये नागरिकांमध्ये गावोगावी खेडोपाडी शहरांमध्ये सगळीकडे झाला पाहिजे अशा पद्धतीची एक संकल्पना मांडली आणि आज त्याचा भाग म्हणून हा कार्यक्रम आज आपला इथं या आपल्या लातूर शहराचा हा पूर्व भाग म्हणजे मला ताई सांगत होते की हा तसं लातूरचं काय म्हणायचं मूळ गाव किंवा जुनं जे काही गाव आहे तो भाग आहे या ठिकाणी होतोय लातूरमध्ये आल्यानंतर या लातूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्यावर जबाबदारी दिल्यानंतर आज पहिल्यांदा इथं आल्यानंतर मला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हार अर्पण करता आला त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करता आलं हे मी माझं खऱ्या अर्थानं भाग्य समजतो आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि म्हणून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं या लातूर जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्यानं स्टेजवरचे मी सगळे मान्यवर माझे बंधू भगिनी आणि आपण सर्व लातूरचे नागरिक मातांनो भगिनी माझ्या बंधू वडीलदारी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं मी काम करण्याचा प्रयत्न नक्की करीन आज ज्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले जिल्हा अध्यक्ष मान्य देविदाजी काळे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष मान्य दिलीप मालक देशमुख संविधान गौरव सभा ते आपल्या सह आयोजक प्रेरणाताई होंगाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंडळाचे अध्यक्ष प्रमोद गुडे माजी नगरसेवक रवी गुडे कार्यक्रमाचे संयोजक मान्य संजय सोनकांबे अतीश कांबे ॲडव्होकेट विजय अवसरे बाबा गायकवाड पंडित सूर्यवंशी अर्चनाताई हळके रत्नमाला गोडके डॉक्टर संतोष वाघमारे भरत धोंडे निर्मलाताई कांबळे मधुसूदन वारीक त्याचबरोबर वैभव कांबळे श्रीकांत रांजनकर आणि पुष्पाताई वडीकर या सर्वांत आणि जे कोणी यांना नावं प्रमुख लोकांची राहिले असतील सर्वांचं आज या ठिकाणी मी मनापासून पहिलं तर आभार मानतो की मला इथं बोलवलं तसं आपल्यापर्यंत आपल्या पुढे येण्याची माझी पहिली वेळ आहे यापूर्वी कधी मी लातूरला फार कधी आलो नाही किंवा असं काही कुठल्या कार्यक्रमाला कुठल्या राजकीयाला कधी मी उपस्थित राहिलो नाही ही वस्तुस्थिती आहे पण आज या जिल्ह्यात येत असताना नक्कीच मला मनापासून आनंद आहे की राज्यामध्ये वेगवेगळे वेग पॅटर्न निर्माण करणाऱ्या जिल्ह्यामध्ये मला येता आलं मला इथली जबाबदारी मिळाली आणि आपल्या सर्वांच्यामध्ये येऊन काम करण्याची संधी माझे नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी दिली आणि नक्कीच त्यांनी दिलेल्या जबाबदारीचं सो सोनं माझ्या लातूर जिल्ह्याच्या रहिवाशांसाठी नागरिकांसाठी शेतकऱ्यांसाठी करण्याचा मी प्रयत्न करीन हे आपल्याला अगदी प्रामाणिकपणे या ठिकाणी मी सांगू इच्छितो बंधू भगिनींनो आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाची प्रत ही आपण आज सगळीकडं दे का एकामेकाला देतो आहे आपण त्याचं पूजन करतोय ती प्रत बऱ्याच जे सगळ्यांनी वाचली आहे त्याच्यामध्ये एक नागरिक म्हणून भारतीय नागरिक म्हणून असणारे आपले अधिकार आपले कर्तव्य सगळ्या गोष्टी बारकाईनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवल्याने आपण बघा आज महाराष्ट्र राज्य जरी आपण बघायचं म्हटलं देश आपण थोडं देशाचा विषय नंतर घेऊ पण तुम्ही बघा मला वाटतं तीस चाळीस किलोमीटर नंतर भाषा बदलली रीतीरिवाज बदलतात धर्म पंत जात जे काही असेल त्याच्यामध्ये बदल होत जातात आज सातारमध्ये बोलली जाणारी मराठी आणि लातूरकडं बोलली जाणारे मराठीमध्ये सुद्धा फरक आहे ही वस्तुस्थिती आहे हा झाला आपल्या राज्यात आहे पण आज भारताला भारत म्हणून हिंदुस्तान म्हणून किंवा आपण जे इंडिया म्हणतो आज या देशामधल्या एवढ्या सगळ्या वेगवेगळ्या जाती पंथाच्या धर्माच्या मग हिंदू मुस्लिम सिख इसाई हे सगळे जे काही भारतीय आहेत त्या सगळ्यांना बांधून ठेवण्याचं काम फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि त्यांच्या संविधानानं केलं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आज मी इथं उभा आहे आपल्याला एक माझ्याकडं बघत असताना आपल्याला नक्की वाटत असेल की आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातला एक व्यक्ती म्हणून मी होतो उपाय पण बंधू भगिनींनो जो माला अधिकार आहे तोच अधिकार तुम्हाला आहे मला वेगळा अधिकार आणि तुम्हाला वेगळा अधिकार असं देशामध्ये नाही आहे तुम्ही जे नागरिकाची आधी तेच माल आहे आणि हे कशामुळे आहे तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे लक्षात ठेवा पण मला काही वेगळं कायद्याच्या चौकटी कुठल्याही याच्यामध्ये मला काही या वेगळं दिलं गेलेलं नाही किंवा मला काही वेगळं हे नाही आहे कारण संविधानामध्ये सर्व एक आहोत आणि सर्व एक राहणार आहोत हे महत्वाचं आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं हे आपण म्हणतो नाही की सगळ्यांना श्रीमंत गरीब उच्च कुळातलं असू दे काही असू दे सगळ्यांना एका लाईटीत आणून उभं करण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं ही वस्तुस्थिती आहे आणि याच्यामुळं याच्यामुळं आज आपला देश अखंड राहिला हे लक्षात घ्या त्याचा उल्लेख मगाशी मला वाटते कांबळे साहेबांनी केला की जगात आपल्यापेक्षा अनेक मोठे देश आहेत आपल्यापेक्षा प्रगत झालेले अनेक मोठे देश आहेत तुम्ही एक काळ असा होता की रशिया हे जगातलं सगळ्यात मोठा प्रगत देश होता आज बंधू भगिनीं बघा रशियाची अवस्था काय झाली आज जाती जातीच्या याच्यावर त्या देशाचे तुकडे झाले आणि तो रशिया जो कम्युनिस्ट म्हटला देश होता तो विखुरला गेला अशा देशाचे तुकडे होऊन त्या तुकड्यांचे परत छोटे छोटे देश झाले पण आपल्या इथं असं नाही काही जरी असलं तरी आज भारतीय म्हणून आपण सगळेजण एकत्र आहोत आणि याचं कारण एकच आहे ते म्हणजे संविधान आणि हे संविधान घेणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुम्ही आम्ही कुणी विसरून सांगणार नाही आणि म्हणून आपला हा बहुमान आहे की आपल्याला हे पंचाहत्तरावं वर्ष तुम्हाला आम्हाला बघायला मिळत मध्यंतरीच्या कोविडच्या ह्याच्यामध्ये आपल्यातले नातेवाईक आपले परिवारातले बघता बघता गेले कुणी काही करू शकलं नाही पण आज पंच्याहत्तरावं वर्ष या संविधानाचा आपल्याला बघता आलं आपल्याला त्याचा अनुभव घेता आला आज देशामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून या संविधानाचे जे गौरव आज करण्याचं सुरू झालेलं आहे तुम्हा आम्हाला बघता आलं हे तुमच्या आमच्या दृष्टीनं नशिबाचं काम आहे किंवा नशिबाची गोष्ट आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं करणार नाही या संविधानाच्या माध्यमातून हे खऱ्या अर्थानं अनेक गोष्टी या संविधानामुळं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं बरेच त्याला आपण आता राजकारणात एक नवीन आहे म्हणतो की नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न हा देशभरामध्ये चालू आहे ही दुर्दैवाची गोष्ट आहे कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मान सन्मान त्यांच्या हयातीमध्ये केल्यानंतर पण ज्यांनी कधी दिला नाही आज त्या काँग्रेस पक्षाला संविधानाची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फार प्रेम आलंय बोळका आलाय ही वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे आपल्या ताईंनी काही गोष्टी आपल्यापुढे मांडल्या की कशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बाजूला ठेवण्याचं काम हे त्यावेळेच्या काँग्रेसच्या माध्यमातून होत होत कशा पद्धतीनं निवडून आलेले असताना पण त्यांना पराभव किंवा घोषित करण्याचं काम त्यावाला नेहरूच्या माध्यमातून झालं आपण सगळेजण अभिमानानं सांगतो की आमच्या देशाचं संविधान हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं बदोभगिरीनो इतिहासामध्ये तुम्ही जाऊन हे पण तपासा की नेहरूंची इच्छा नव्हती की हे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करावं करा हो। नेहरूंची इच्छा होती की एक फ्रेंच नागरिक त्यांनी आणला होता संविधान देण्यासाठी तुम्ही इतिहासात जाऊन तपासा त्यांनी फ्रेंच नागरिक म्हणजे फ्रान्सचा नागरिक आणला होता आणि त्याच्याकडनं त्यांना हे संविधान सगळं लिहून काढायचं होतं पण त्यावेळेला वल्लभभाई पटेल वगैरे महात्मा गांधी यांनी या गोष्टीला विरोध केला आणि हे सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून कड कर दिलं की वस्तुस्थिती तिथेही इतिहासामध्ये नोंद आहे तुम्ही इतिहासात जाऊन तपासा ही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे आणि म्हणून आज आपल्याला देशाचे पंतप्रधान मोदीजींच्या बरोबर या संविधानाचा गौरव करायचा आहे या संविधान गौरव वर्षामध्ये आज यात्रा आपली जी आहे ती आज सुरू झालेली आहे आज राज्यामध्ये सुद्धा आपले नेते देवेंद्रजी फडणवीस महायुतीच्या माध्यमातून प्रतिया प्रतिया आज प्रत्येक शाळांमध्ये आता संविधानाच्या प्रती या उपलब्ध करून देण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे आणि हे नक्कीच आपल्या भावी पिढीच्या साठी फारच महत्वाचं आहे कारण याचा अभ्यास त्यांना या निमित्तानं होणार आहे त्यांना या संविधानाचं महत्त्व काय आहे हे त्यांना सुद्धा करणार आहे ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून मी आज आल्यानंतर पहिलाच कार्यक्रम एक संविधान गौरवाचा आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याचा मला मिळाला ही संधी मला मिळाली हे माझं भाग्य आहे असं मी मानतो आणि नक्की